नमस्कार, मी प्रियंका, स्वामी भक्त ह्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत. मैत्रिणींनो, आता निघायचं आपल्याला गाणगापूरला. गाणगापूरला जायचं आहे म्हणून सकाळचे काम असे फास्ट आवरणे चालू आहे. सकाळी सकाळी छान असं आपलं दूध आलं होतं, दूध गाळून तापून घेतलं. तर फराळीचं करण्यासाठी उद्या उपवास राहील, सकाळी गुरुचरित्र करायचं आहे म्हणून. तर मग थोडेसे म्हणलं आपले शेंगदाण्याचे लाडू एक दोन सोबत घेऊन जावं म्हणून स्वयंपाक करायच्या आधी, खरकटं सगळं होण्याच्या आधी सगळं छान असे लाडू करून घेते. आणि लाडू झाल्याच्या नंतर संध्याकाळचा सकाळचा दोन्ही टायमाचा स्वयंपाक बनवायचा आहे मला. आणि मुलांना कसं, एक मुलगा म्हणणं जाय पण मला शेंगदाण्याची आमटी करून ठेव, त्याला इतकी शेंगदाण्याची आमटी आवडती. मुलीला बटाट्याची भाजी, मला ठेचा आणि छान असा चिवडासुद्धा करून ठेवला लेकरांना. कसं आहे, आपण जर गेलो ना तर मग असं नको व्हायला की ते भुकीसाठी तरमळतील आणि ते दोष मला किंवा आई म्हणून माझं प्रत्येक कर्तव्य मी पार पाडलं पाहिजे. आईचं कर्तव्य आहे आपले मुलं व्यवस्थित सांभाळणं, त्यांना जिथली तिथं खायला देणं, नाही तर सेवा करायची पण मग घरचे दुःखी तसं नको, घरचेसुद्धा समाधानी पाहिजे. समाधानी आणि आपल्याला जाण्यास त्यांनी म्हणजे परवानगी दिली तरच आपली सेवासुद्धा देवापर्यंत रुजू होते. त्यामुळे सगळ्यांचं जिथली तिथं करूनच सेवेला निघायचा निर्णय घेतला. तर मैत्रिणींनो, गुरुचरित्र गाणगापूरला होणं हे काय कोणतं चांगल्या नशीब लागतं ते करण्यासाठी सुद्धा. मी माझं स्वतःचं खूप भाग्य मानते की कसंही लजिती फजितीमध्ये माझी सेवा स्वामी करून घेतात किंवा मग त्यांची आज्ञा असल्याशिवाय मी कुठंही निघत नाही. स्वामी कार्यामध्ये स्वामींची इच्छा असेल तरच आपण त्यांच्या दरबारात जाऊ शकतो, तरच आपण त्यांची सेवा करू शकतो, अथवा मनाने कोणतीही सेवा आपण करू शकत नाही, त्याला स्वामींची इच्छाच लागती. तसंच कैऱ्या होत्या छान अशा, त्या पण हळद मीठ लावून लेकरांना ठेवल्या. हे आईस्क्रीमचा डब्बा मला नेण्यासाठी भरवला, कारण आपण असे डबे खूप असले की फेकून देतो, पण नाही, कधी कधी ते खूप कामं येतात आपल्याला. मग हे छान असा कुरकुरीत ठेचा पण भाजवला होता मी. बटाट्याची भाजी, ठेचा आणि 9-10 पोळ्यासोबत चालल्या, बाकीच्या पोळ्या पोरांना करून ठेवल्या. तशा 20-25 पोळ्या केल्या होत्या. तर कसं आहे, 6-7 पोळ्या आपल्यासोबत कंपल्सरी पाहिजेत. काय आज नाही खाल्ल्या किंवा उद्या येताना नाही जेवणं झालं तर सोबत असल्या तर गाडीत पण खाऊ शकतो. मुलांना छान अशी आमटी केली, बटाट्याची भाजी, ठेचा आणि चिवडासुद्धा केला. तर मैत्रिणींनो, हे साधा सोपा चिवडा केला, काही नाही, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि थोडंसं तिखट आणि शेंगदाणे, मस्त असा चिवडा करून बरणीमध्ये भरून ठेवला. तसंच माझी कशीही सेवा, मोडकी तोडकी सेवा जर तुम्हाला आवडत असेल तर माझ्या स्वामी भक्त या चॅनलला छान असा सपोर्ट करा आणि तुम्ही पण सेवा करा स्वामींची. श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, आवरलं सगळं घरचं, आता निघालोय आम्ही केंद्रामध्ये आणि केंद्रातून निघायचं आहे गाणगापूरला. मी आता केंद्रात आले आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. असंच आपला स्वामी भक्त ह्या चॅनलला सपोर्ट करा आणि उद्या पहा गाणगापूर येथील माझा व्हिडिओ. श्री स्वामी समर्थ. मी इथेच व्हिडिओचा एंड करते.